नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार सतरा जून दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आले धुळे बैल बाजारामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सं-, संपूर्ण शेतकऱ्यांच्या जोड्या व्यापारी व्यापाऱ्यांच्या दावणी संपूर्ण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे.
कधी राहणार तो?
व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. <clears throat> चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. दादा नमस्कार, कुठले आपण?
नमस्कार. न्याडू कोटोड.
न्याडूचे आपण. शेतकरी का?
हो.
अं, काय किंमत आहे जोडीची? माही सांगायला पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव हजार. हो.
द्या गेला कसे होते?
होऊन जाईल ना कमी जास्त.
कमी जास्त होऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, न्याडेचे ते न्याडेत मावडीचे ते आणि शेतकरी ते पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगतात जोडीचे. खिल्लार जाते. अं, दाताला कशी माही?
सहा सात आठ.
दातालाही सहा सहा जाते. काय गॅरंटी सर दोघांची?
सगळ्या कामाला गॅरंटी.
कामाला संपूर्ण चालू आहे. तर शेतकरी बांधवांनो, कामाला चालू आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सहसा पूर्ण शेतकरीच्या जोड्या दाखवणार आहे मी, कारण बरेच जण कमेंट करतात की आम्हाला शेतकरीच्या जोड्या दाखवा. आता तुम्हाला मी आज चॅनलच्या माध्यमातून शेतकरीच्या जवळ जोड्या कव्हर करणार आहे. पाहू शकता आपण, संपूर्ण कामाला चालू आहे.
हो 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 हो.
बाई माणसाची कामाची गॅरंटी संपूर्ण आहे. बरोबर. तर पाहू शकता आपण शेतकरी. काय विकायचं कारण काय होतं जोडी?
हां,
विकायचं कारण काय होतं जोडी असं?
विकायचं कारण अडचण होती म्हणून.
हा, असं आहे का? आता सध्या तर पेरण्या वगैरे चालू आलेले आहेत. आपलं नाव नंबर सांगा बरं.
शेती पण थोडीशी. नव्याण्णव साठ छत्तीस चौदा ऐंशी.
हो हो बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर तुम्हाला शेतकऱ्याची जोडी घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. किसकी रे भाई तुम्हारी क्या क्या किंमत है इसका?
नव्वद नव्वद
बोलने का नब्बे, नव्वद हजार रुपये. कुठले आपण?
काही नाही.
साईनाचं. तर मित्रांनो, नव्वद हजार रुपये किंमत पाहू शकता. दाताला कशी? दाताला कशी? दाखव बरं दात वगैरे. तर मित्रांनो पाहू शकता, माडवी जाते. शेतकरी का?
हो.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना नव्वद हजार रुपये किंमत सांगतात. व्यवहारामध्ये कमी जास्त होणार. दाताला बी चांगली. काय गॅरंटी कामाची?
हा, माझी आम्ही ठेला रे गाड्याला चालतात.
गाड्याला चालता फक्त हे टेलारी लोक मित्रांनो, तो गाड्याला चालतात.
हा,
पण चांगली जोड आहे शेतकऱ्याची जोड आहे, कारण त्यांची जोड चांगली राहते मित्रांनो. त्यांची निगा वगैरे पण चांगली ठेवतात ते. नाव नंबर सांगा आपलं. नाव नंबर.
माझं नाव सोनू पंडित ठेलार, मल्हारपाडा साईनी.
कुठले राहणार? मल्हारवाडे. Mobile number?
Mobile number देता नाही म्हणून.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना जोडी पण चांगली आहे. या ठिकाणी तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार रेंज वगैरे कशी आहेत जोड्यांच्या. हे पाहू शकता या ठिकाणी पण एक जोडी. नमस्कार, काय किंमत बिंमत आहे जोडीची?
बोला. ते मालक तिकडे यायला.
मला तिकडे जायला का पण तरी अंदाज देवाना.
हा. पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये. तर मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे. दाताला चांगली मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मालक बाहेर गेलेले, तुम्हाला मी नमस्कार भाऊ, नमस्कार. पाहू शकता इकडे पण जोड्या आलेल्या आहेत भरपूर. दादा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
दोन बैल.
दोन जोड्या आणलेल्या आहेत आपण. म्हणजे दोन बैल का दोन जोड्या?
दोन बैल.
दोन बैल आणलेले आहेत. कुठले आपण राहणार?
आंबोडा.
आंबोडे. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहेत आपण मित्रांनो, शेतकरी आहेत ते. तर काय किंमत आहे जोडीची?
एक लाख अकरा.
एक लाख अकरा हजार रुपये. बाजारामध्ये काही मागणी वगैरे अजून?
अजून काही नाही, अजून सुरुवात आहे बाजाराची.
अजून काही सुरुवात झालेली बाजाराला. कसा बाजार वगैरे आजचा?
बरं आहे आजचा बाजार.
बाजार चांगला दिसतोय आजचा. तर दाताला काय सांगितलं आपण हे?
दाताला एक पूर्ण आहे, एक चार आहे.
दाताला एक पूर्ण आणि एक चार दात आहेत. गॅरंटी वगैरे म्हणजे संपूर्ण असणार आहेत, मार्के बसेचे मालक असणार आहेत.
गॅरंटी संपूर्ण सम समजी गॅरंटी.
तर शेतकरी बांधवांना तिघी जोड्या तुम्हाला दावले मी आज, पूर्ण शेतकरीच्या जोड्या दावणार आहेत. तर आपलं नाव नंबर सांगा बरं दादा.
त्र्यंबकनाथ गाडवे.
मुक्काम पोस्ट आंबोडा, तालुका जिल्हा धुळे.
हो, Mobile number?
नव्वद शहाण्णव अठ्ठावन्न बावीस त्र्याऐंशी.
बरोबर. शेतकरी बांधवांना आपल्याला मोबाईल नंबर सांगितले. तुम्हाला मी तिघी जोड्या दावल्या, तिघी जोड्या शेतकरीच्या येतात, कारण बरेच जण कमेंट करतात की आम्हाला शेतकरीच्या जोड्या दावा वगैरे. हे पण इकडे पण गावरान जाते शेतकरीची जोडी मित्रांनो. ही पण काय किंमत आहे आधीची? काय किंमत आहे सांगायला?
इथे पाच
पासष्ट. शेतकरी का आपण?
हा
कुठले आपण राहणार? आंबोड्याचे आपण. तर शेतकरी बांधवांनी शेतकरीचे जोडे गावरान आहेत. दाताला कसे दोघे बा? दाताला पूर्ण आलेले आहेत. काय गॅरंटी असणार आहे म्हणजे कामाची गॅरंटी वगैरे?
सगळी गॅरंटी, कामा शंभर पाचशे गॅरंटी.
संपूर्ण कामाची गॅरंटी, मार्के बसेचे आपण मालक असणार आहेत. बरोबर. तर मित्रांनो बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे आणि गावरान जाते मित्रांनो, पाहू शकता पण या ठिकाणी व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार आहेत, ते सांगायची किंमत असते ती. तर आपलं नाव नंबर सांगितलं आता,
सागर आप्पा शेळके, राहणार आंबोडे,
मोबाईल नंबर?
एकोणनव्वद नव्याण्णव त्र्याऐंशी एकोणपन्नास झिरो दोन.
बरोबर. शेतकरी बांधवांनो जर कोणाला जोडी घ्यायची असेल तर शेतकरीने आपल्याला मोबाईल नंबर टाकलेला आहे. जोडी पण चांगली, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. ही सिंगल आहे आपला?
हा, याची चाळीस हजार.
काय किंमत आहे सिंगलची? चाळीस हजार रुपये. आणि द्या घ्यायला कसा बिला?
त्या गेल्याचे आपले थोडेफार दोन तीन हजार कमी.
हा दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत. आणि दाताला कसा आहे मा?
दाताला पुरा आहे.
दाताला पूर्ण. आपल्या घरचा बैल होता का मित्रांनो?
घरचा बैल.
दाताला पूर्ण आलेला आहे. कामाची गॅरंटी वगैरेची संपूर्ण असणार आहेत. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. त्याला आपण नाव नंबर सांगा बरं,
आकाश सरक.
Mobile number.
त्र्याण्णव एकोणसाठ बारा सदुसष्ट त्र्याहत्तर.
बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितलाय. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. काय किंमत याची वाली?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. कुठले आपण?
शिरूर.
शिरूरचे शेतकरी आपण बी. ते पहा मित्रांनो, संपूर्ण शेतकऱ्याच्या जोड्या कव्हर करतो मी, असं नाही की व्यापारीच्या जोड्या कव्हर करतोय. पूर्ण हा व्हिडिओ पूर्ण शेतकऱ्यांचाच बनणार आहे आज. सिंगल आहे का बी? किंमत काय सांगितली आपण?
पस्तीस हजार.
पस्तीस. आणि द्यायला मग व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
याला कमी जास्त करू.
काही मागणी केली का कोणी याची? नाही का अजून? कुठले आपण गाव?
शिरूर.
शिरूरचे आपण. तर मित्रांनो सिंगल आहे, शिरूरचे आहेत ते. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे. मार्के बसेचे मालक असणार आहेत आपण. आपलं नाव नंबर सांगा दादा,
कृष्णा पुंजाराम जावडे.
Mobile number.
एकोणनव्वद त्र्याऐंशी अठ्ठावीस सत्तेचाळीस नव्वद.
बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितलं. सिंगल यांच्याकडे पण सिंगल यांच्याकडे एक जोड होती मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी चांगल्या जोड्या आलेले शेतकरीच्या. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण जोड्यांची क्वालिटी वगैरे चांगली आहे या ठिकाणी. शेतकरीच्या जोड्या मी कव्हर करतोय. इकडे पण त्या व्यापारीच्या आहेत मित्रांनो. इकडे इकडे पण भरपूर जोड्या आलेल्या आहेत. शेतकरी का आपण का व्यापारी?
बोला ना, बोला हो, आपलं बोलतो.
बोला बोला बोला. काय किंमत आहे जोडीची? सांगायला पासष्ट. कुठले आपण राहणार?
अम्मा
अमळनेरचे आपण. तर द्याय गेला कसे होतील म्हणजे?
पंचावन्न हजार.
पंचावन्न पर्यंत होतील. दाताला कसे दोघी?
चांगले.
दाताला चांगले मित्रांनो, पाहू शकता आपण. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं आपला.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्याऐंशी सत्याऐंशी अठरा अठरा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्याऐंशी सत्याऐंशी अठरा. तर शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. तुम्हाला जरी जोड घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. असे हा सिंगल आहे की का जोड आहे?
जोडी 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 बल्लारे.
कुठले आपण राहणार? बल्लारचे शेतकरी आपण बी.
शेतकरी.
तर काय किंमत सांगितली आता?
साठ हजार.
साठ हजार रुपये. गावराने आपली घरची जोडी होती.
घरचे दाताला ओके.
दाताला माहीत? दाताला एकदम चांगले आहेत, गॅरंटी वगैरेची संपूर्ण असणार आहेत. मार्के बसेचे आपण मालक असणार आहेत. तर मित्रांनो गावरान जाते, पाहू शकता. जर घ्यायचं असेल तर नाव नंबर सांगा दादा,
बटू गर्जे.
Mobile number.
त्र्याण्णव दोन बावीस अठरा नऊ त्र्याहत्तर.
त्र्याण्णव दोन बावीस अठरा नऊ त्र्याहत्तर. तर शेतकरी बांधवांनो, हे पण शेतकरीची जोडे सहसा तुम्हाला मी आज शेतकरीच्या जोडे दाखवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. इकडे पण एक हे पाहू शकता आपण. तुम्ही का आपली जोडे का साईनाथ?
साईन साईन
कुठले आपण राहणार?
साईन नंदा हा.
शेतकरी का आपण? नाव काय आपल्याला?
कोंडा.
मोठा. तर काय किंमत लावली जोडीची आपण बाजारामध्ये? किंमत काय?
सत्तर.
सत्तर हजार रुपये. काही कोणी मागणी केली का?
नाही माहित.
नाही का अजून? आता आले का आपण?
हा.
दाताला कसे ते?
दाताला न माहीत.
दाताला हे चांगले आहेत. तर शेतकरी बांधव, हे पण शेतकरी आहेत, दाताला चांगले आहेत. काय गॅरंटी असणार आहे म्हैचीवाली कामाला वगैरे?
हा.
कामाची कामाची चांगली आहे गॅरंटी वगैरे, गाड्याला वगैरे संपूर्ण चालू आहेत.
कामाला गाड्याला गाड्याला.
मार्के बसेचे आपण मालक असणार आहोत मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. जर कोणाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट नंबर, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. नाव नंबर माहिती आहे का? नाही का? नाव कसं, नाव सांगा आपलं.
कोंडा.
पूर्ण नाव सांगा.
कोंडा काळू खिलारे.
बरोबर बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून घ्या, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. सिंगल आहे का? काय किंमत याची वाली?
सांगा आणि तीस हजार रुपये.
सांगायला तीस आणि द्या घ्यायला
उद्या अठ्ठावीस.
अठ्ठावीस पर्यंत होणार आहे. दाताला कसा या?
दाताला उकरतात.
दाताला करदात. गॅरंटी वगैरे कामाची?
सगळी गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम. बाई माणसाची कामाची वगैरे संपूर्ण गॅरंटी असणार आहे. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, हे पण शेतकरीचाच बैल आहे. नाव नंबर सांगा.
नव्वद बावीस साठ बत्तीस चौऱ्याण्णव आबा कोळी.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. इकडे पण एक जोडी दिसते मित्रांनो. दादा, कुठले आपण?
निमडाळे.
निमदाडीचे. शेतकरी का आपण बी? काय किंमत लावली मग आपण ही?
एक दहा.
एक लाख रुपये. काही मागणी वगैरे केली का कोणी? कितीपर्यंत?
सरपंच.
सत्तर पंच्याहत्तर पर्यंत मागणी केलेली आपण. दाताला माहिती कशी आहेत दोघी?
चार चार दात.
दाताला ही चार चार दात. काय गॅरंटी दोघांची मग?
काम वखर पूर्ण गॅरंटी.
संपूर्ण कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. बरोबर. तर मित्रांनो, खिल्लार जाते, पाहू शकता आपण या ठिकाणी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नाव नंबर सांगा दादा आपल्याला.
पुष्पेंद्र पाटील, सत्त्याण्णव चौसष्ट शेहेचाळीस चौदा छप्पन्न.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जोडी घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.